माझे नाव नीतू अर्जुन गहला, उपकेंद्र सरावली मधील आशा व ह्या सर्व माझ्या आशा. आज दिनांक 8 जुलै रोजी इथं सरावली गहलीपाडामध्ये लसीकरण होते, परंतु दर मंगळवारी प्रमाणे ANC checkup असतो, त्या तरी पण आज डॉक्टर आलेच नाही. हायरिस्क माता म्हणजे एकूण सरावलीच्या 13 आहेत, तर 13 माता तपासल्या जात नाही आणि जर त्यांना पुढे काय प्रॉब्लेम झाला आणि काय झालं तर सर्व त्याची जबाबदारी कोण घेणार? सर्व काय जर माता मृत्यू झाला, पुढे जाऊन जर त्याचे बाल मृत्यू झाला तर त्याची जबाबदारी सर्वस्वी आशांवर ढकलली जाते. जर डॉक्टर सिस्टर नसेल तर मग आशांवरच ही सर्व जबाबदारी का? त्यासाठी आम्हाला उपकेंद्रात डॉक्टर ANM पाहिजे. डॉक्टर आहेत पण ते इथे वेळेवर येत नाही, ते त्यांच्या खाजगी दवाखान्यात राहतात, जास्त वेळ तिकडेच घालवतात.
नमस्कार, मशाल नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण डहाणू तालुक्यातील सरावली ग्रामपंचायत अंतर्गत एक उपकेंद्र आहे, त्या ठिकाणी आलेलो आहे आणि इथे आल्या असताना आपल्याला असं दिसतंय का इथे कोणतीही कर्मचारी नाही आहे. इथे जी काही कर्मचारी आहे ती फक्त सर्वेसाठी गेलेली आहे, परंतु इथे जे प्रामुख्याने डॉक्टर पाहिजे, जे इतर कर्मचारी पाहिजे, हे इथे कोणतीही कर्मचारी नाही आहे. आणि विशेष म्हणजे इथे आल्यानंतर सगळा समाज हा आदिवासी आहे आणि कुठेतरी तो समाज कामकाज करत असताना पावसाळ्याच्या याच्यामध्ये आजारी पडले जातोय आणि असं असताना इथे मात्र कोणताही कर्मचारी नसतोय, आरोग्यसेवक नसतो किंवा इतर कोणी नसतोय. जे आशा वर्कर आहे, मदतनीस आहे, ते आपले कार्यरत आहे, परंतु इथे एक प्रामुख्याने एक महत्त्वाचा डॉक्टर दिलं पाहिजे किंवा हे उपकेंद्र असे प्रामुख्याने एक चांगल्या आरोग्याच्या संदर्भात अधिकारी दिले पाहिजे, परंतु इथे तसं दिसून येत नाही. आणि जर असं असताना आपण कुठेतरी एक डिजिटल दुनियेत आहे आणि डिजिटल दुनियेत असून जर ह्या ग्राउंड भागामध्ये, ह्या आदिवासी भागामध्ये जर ही अवस्था असेल, ही मोठी शोकांतिका आहे. आणि आपण बघू शकता इथे हा समाज, हा पूर्ण आदिवासी समाज ह्या इथे राहतोय आणि हा पूर्णपणे हा परिसर हा ते आहे. इथे कुठेतरी आता बघू शकता तिथे आशा वर्कर होत्या, त्या कार्यरत आहे आणि मदतनीस आहे ते पण कार्यरत आहे, परंतु इथे एक प्रामुख्याने जो अधिकारी दिला पाहिजे, आरोग्य सेवक दिला पाहिजे, आरोग्य सगळे दिलं पाहिजे, आरोग्य सुविधा उपलब्ध दिली पाहिजे, परंतु इथे एखादा जर पेशंट आला तर साधी त्याला गोळी पण द्यायला कोणी नसतोय. ही मोठी शोकांतिका आहे. MASHAL news network, Sandeep Raut.
नमस्कार, चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सरावली या ठिकाणी एक डॉक्टर होता. त्या डॉक्टर तिथे जात नव्हता आणि त्याच्यावर खूप आरोप झाले. तो तिथे जात असताना अनुपस्थित होते आणि तो जाऊन कुठेतरी त्याची वैयक्तिक जो खाजगी दवाखाना आहे तो सांभाळत होता. तर इथे आल्यानंतर आपण ह्या विषयी कुलकर्णी साहेबांनी सांगितला आणि तात्काळ त्यांनी कारवाई केलेली आहे. सर, आपण काय बोलणार?
सरावली उपकेंद्र अंतर्गत जुन्नर म्हणून वैद्यकीय मदत पथक आहे. तिथे वैद्यकीय अधिकारी कार्यरत होते. ज्या वेळेला तक्रार प्राप्त झाली आणि माझ्या वरिष्ठांनी सुद्धा मला तशा चौकशी करण्यासंदर्भात सूचना दिल्या आणि कारवाई प्रस्तावित करण्याबाबत सांगितले, तर मी ताबडतोब सदर ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. त्या व्हिजिटमध्ये काही मला त्रुटी, गंभीर त्रुटी आढळून आल्या. त्यानुसार संबंधित डॉक्टरवर मी कडक प्रशासकीय कारवाई करण्याचा प्रस्ताव जिल्हा आरोग्य अधिकारी यांना पाठवलेला आहेच आहे. तर त्यांच्यावर कडक कडक कारवाई होईल, ती जिल्हा स्तरावरनं कारवाई होईल असं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
सर, तिथे रिक्त पदं आहेत आणि तिथे रिक्त पदं असल्यामुळं तिथे जो रुग्ण आहे, येणारा रुग्ण आहे, त्यांना कुठे त्रास होतोय. तर या संदर्भात आपण ते रिक्त पद कधी भरणार?
सरावली येथे आपल्याकडे कायमस्वरूपी एक आरोग्य सेविका कार्यरत होत्या, परंतु शासकीय नियमाप्रमाणे 29 मे रोजी तालुका स्तरावर तालुका अंतर्गत बदली झाली. त्या बदलीमध्ये संबंधित आरोग्य सेविका नियमित ज्या होत्या त्यांची बदली दुसऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात रिक्तपदी झाली. त्यानुसार आम्ही ताबडतोब तिथे उपकेंद्राला आपल्या कंत्राटी आरोग्य सेविका यांची नियुक्ती केलेली आहे आणि त्या कंत्राटी आरोग्य सेविका तिथे नियमितपणे सेवा देत आहेत. मंगळवारी सुद्धा एक ANC clinic झालं. त्या क्लिनिकमध्ये त्यांनी 7 रुग्ण ANC patient तपासलेले आहेत आणि त्या लसीकरण कार्यक्षेत्रामध्ये लसीकरण करणे, नंतर ANC मातांना भेट देणे व इतर सर्व तिथे आरोग्य सुविधा व्यवस्थितपणे चालू आहे.
सर, कुठेतरी ते आशा तुमचे आहेत, ते त्यांनी कुठेतरी एक बाईट दिलेली आहे, तर त्यांचा मनस्थिती चांगली नव्हती म्हणून ती बाईट दिली किंवा का कसं काय तो काय प्रकार?
नाही, प्रकार म्हणजे त्या आशांना कसं आहे, ते आता आशा या ज्या कार्यरत असतात तर त्यांना त्यांचं काम असं असतं की त्यासुद्धा भेट देत असतात ANCना. त्यांचं ते रोजचंच काम असतं की पाड्यातल्या ANCना भेट देणं, अतिजोखमीच्या मातांना दररोजच्या भेटी देणं. त्यामुळं बाईट देताना त्यांचा काहीतरी गैरसमज म्हणा किंवा त्यांचं जे असतं की प्रश्न नीट त्यांना समजला नसल्यामुळे त्यांनी तसं उत्तर दिलं की आम्ही हाय रिस्क आम्हीच करतो वगैरे, पण तसं नसतं. हाय रिस्कला भेट देणं हे आशांचं काम असतंच, दररोज फॉलोअप करणं. पण हाय रिस्क तपासणी, ANC तपासणी जी आपण तपासणी म्हणतो, वैद्यकीय तपासणी, ती ANMच करत असते. फक्त आपल्या आशा जाऊन त्याचा फॉलोअप देत असतात अतिजोखमीच्या मातांना. त्यामुळे तो तसा प्रकार नसून ANC तपासणी आपली आरोग्य सेविकाच करत असतात.
हे होते तालुका अधिकारी डहाणू, आरोग्य विभागाचे अधिकारी आहेत ते कुलकर्णी साहेब, त्यांनी आपले स्पष्टीकरण दिलेलं आहे. मशाल नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.